खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, पालकमंत्री अदिती तटकरे, विधान परिषदेवर आमदार अनिकेत तटकरे. रायगडमध्ये मागची 5 वर्ष तटकरे कुटुंबियांची ही दादागिरी शिवसेनेनं आणि आमदार भरत गोगावले यांनी सहन केली आहे. आताही नाही होय करत गोगावले हे मंत्री झालेत, पण पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांच्याकडे गेलंय. राष्ट्रवादीच्या त्या जिल्ह्यातील एकमेव आमदार, तर शिवसेनेचे 3 आमदार. त्यानंतरही पालकमंत्रीपद तटकरेंकडे गेल्यानं गोगावले चांगलेच दुखावले गेले. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर रविवारी सुट्टीवर असलेल्या अधिकाऱ्यांना मंत्रालयात बोलावून रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आणि इथंच गोगावलेंनी अर्धा डाव जिंकला. एका बाजूला गोगावले विरुद्ध तटकरे यांच्यात हा वाद सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र भाजपने एक मोठी खेळी केली आहे. दोघांच्या या भांडणात तिसऱ्याचा लाभ या उक्तीप्रमाणे भाजपला या खेळीचा फायदा होण्याची शक्यता आहे. महाडच्या माजी नगर अध्यक्षा तटकरे आणि गोगावले यांच्या कट्टर विरोधक स्नेहल जगताप यांच्यासाठी भाजपने आता पायघड्या अंथरल्यात. लवकरच जगताप यांचा पक्षप्रवेश होणार आहे. भाजपच्या या खेळीला गोगावले आणि तटकरे यांच्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी महत्त्वाचं मानलं जातंय. जगताप कुटुंबियांना असलेला जनाधार आणि त्यांना भाजपचं मिळणारं बळ यामुळे आगामी काळात महाडमधील राजकीय समीकरणं बदलणार आहेत इतकं तर नक्की आहे. आता नेमकी महाडमधील समीकरणं कशी बदलू शकतात, शिवाय जगताप या तटकरे आणि गोगावलेंना कशा वरचढ ठरू शकतात, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. स्नेहल जगताप यांच्या घराला मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. आबा म्हणून प्रसिद्ध असलेले महाडचे दिवंगत माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या त्या कन्या आहेत. आबा आता हयात नसले तरी तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आजही आहे. कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी काँग्रेस, तर कधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून जगताप कुटुंबीय मागच्या 4 दशकांपासून आपलं अस्तित्व टिकवून आहे. महाड नगर परिषदेवर 2 दशकांपासूनचं वर्चस्व राखू नये, यात स्नेहल जगतापही नगराध्यक्षा राहिल्यात. जगताप कुटुंबियांचा राजकीय इतिहास आपण बघितला तर हे घराणं मूळचं काँग्रेसचं आहे. रायगड हा कधी काळी समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता. प्रजा समाजवादी जनता पक्ष आणि शेकाप यांचं काँग्रेसला कायमच आव्हान होतं. अशातच 90च्या दशकात शिवसेनेनंही इथून जोरदार एंट्री घेतली. काँग्रेस आणि शेकापच्या वर्चस्वाला धनुष्यबाणाने तेव्हा हादरा दिला. शिवसेनेचे प्रभाकर मोरे हे 1990 मध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि विजयी झाले. समाजवादी मतांवर तेव्हा शिवसेनेनं आपला कब्जा मिळवला. पण रायगडमध्ये काँग्रेसची जिल्ह्यातील ताकद ही टिकून होती आणि ही ताकद टिकवून ठेवण्यात माणिकराव जगताप यांचा मोठा वाटा होता. मात्र मोरे यांच्या विजयानं रायगडमध्ये काँग्रेस विरुद्ध शिवसेना विरुद्ध शेकाप असं तिहेरी संघर्षाचं नवीन पर्व सुरू झालं.
त्यामुळं काँग्रेसनं सुधाकर सावंत यांना डावलून अरुण देशमुख यांना उमेदवारी दिली. सावंत यांच्या बंडखोरीनं मतविभागणी झाली आणि 1995मध्ये प्रभाकर मोरे विजयी झाले. युती सरकारमध्ये ते पहिले गृह आणि उद्योग राज्यमंत्री आणि नंतर नगरविकास मंत्री झाले. याच दरम्यान सुधाकर सावंत यांचे राजकीय शिष्य असणारे माणिकराव जगताप यांचं नेतृत्व उदयास येऊ घातलं होतं. ते रायगड जिल्हा परिषदेच्या महाड तालुक्यातील वाळण, दासगाव आणि नाते या मतदारसंघातून निवडून आले होते. शिवाय काँग्रेसचे सरचिटणीसही होते. माणिकराव जगताप यांनी 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी मंत्री राहिलेल्या प्रभाकर मोरे यांच्यासमोर जगतापांचं आव्हान हे नगण्य वाटत होतं. मात्र काँग्रेस ही जगताप यांच्या पाठीशी एकवटली. बंडखोरी टळल्यानं मतविभाजनही टळलं. पण पोलादपूरच्या सुरेश जाधव यांनी अधिकची 3630 मतं घेतली आणि हीच मतं माणिकराव जगताप यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली. 2004मध्ये मात्र जगताप यांनी 56,972 मतं मिळवून 3 वेळेस निवडून आलेले आमदार प्रभाकर मोरे यांचा पराभव केला. 2009मध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. शिवसेनेच्या अनंत गीते यांनी तेव्हा बॅरिस्टर अंतुलेंचा पराभव केला. त्याच धर्तीवर 2009मध्ये महाड विधानसभा मतदारसंघाचीही पुनर्रचना करण्यात आली. यावेळी प्रभाकर मोरे यांच्याऐवजी शिवसेनेनं रायगड जिल्हा परिषदेत बांधकाम सभापती असलेल्या भरत गोगावलेंना उमेदवारी दिली. गोगावले यांनी 85,650 मतं मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसच्या जगताप यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. या पराभवाला सुनील तटकरे जबाबदार असल्याचं तेव्हा बोललं जाऊ लागलं. इथूनच जगतापांचं तटकरेंशी बिनसलं. मात्र जगतापांनी हार मानली नाही. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था कोकण विभागीय मतदारसंघाच्या विधान परिषद पोटनिवडणुकीत अनिल तटकरेंच्या विरोधात बंडखोरी करून उमेदवारी केली आणि ते पराभूत झाले. यानंतर माणिक जगतापांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. पण 2014 आणि 19 मध्येही गोगावले विरुद्ध जगताप या लढाईत गोगावलेच बाजी मारत आले. जुलै 2021 मध्ये जगतापांचं निधन झालं. पण या आघातातून सावरत स्नेहल जगताप या 24 तासातच मैदानात उतरल्या. महाप्रलयात सापडलेल्या महाडकर नागरिकांच्या समस्या पूर्ततेसाठी पदर खोचून कामाला लागल्या. हे चित्र महाडची जनता अजूनही विसरलेली नाहीये. 2023 मध्ये जगताप यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यांना गोगावलेंविरोधात उमेदवारी मिळाली. गोगावलेंना विजयासाठी बराच संघर्ष करावा लागला आणि अवघ्या 21,000 मतांनी गोगावले विजयी झाले. आता याच स्नेहल जगताप भाजपच्या वाटेवर आहेत. त्यांच्या प्रवेशानं महाडमध्ये भाजपला चेहरा मिळू शकतो. माणिकराव जगताप यांना मानणारा वर्ग, स्थानिक राजकारणातील स्वतः जगताप यांची ताकद आणि भाजपचं इंजिन या आधारे जगताप यांच्याकडे गोगावले आणि तटकरे यांना वरचढ ठरू शकणारा चेहरा म्हणून पाहिलं जातंय. यात आता भाजपला कितपत यश मिळणार हे आपल्याला येणाऱ्या काळातच समजून येईल. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.